चला तर मस्तपैकी गणपती बाप्पाच्या आगमनाची छान अशी तयारी सुरू झालेली आहे. मुलांनी छान अशी आंब्याची पानं वगैरे डहाळ्या आणल्या आणि त्याचं तोरण बनवलं. आणि मग मी सांगितलं दिशाला दाराला तोरण लावायला आणि त्यावर मस्त छान कुंकवाने स्वस्तिक वगैरे काढायला लावली. हळदी कुंकवाने छान मस्तपैकी स्वस्तिक काढली दिशाने आंब्याच्या पानावर, दारावर आणि गुलालाने मस्तपैकी उंबरठ्याला लेपन वगैरे करून घेतलं आणि मस्तपैकी मंगलमय असे गणपती बाप्पाचे गाणे सुरू होते.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बघा आता छान असं मस्त काल गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि कशी कशी आम्ही छान अशी एकदम साध्या पद्धतीने गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे आणि गणपती बाप्पा आपल्या आसनावर मस्तपैकी विराजमान झालेले आहेत आणि 10 दिवस मस्त राहणार आहे. आता गणपती बाप्पाला छान गोडाधोडाचा नैवेद्य, मोदक, लाडू आपण काय काय बनवणार आहोत ते पण मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आणि बघा गणपती बाप्पा घरी आले ना आले घरातलं वातावरण अगदी प्रसन्न आणि शांत झालेलं आहे. खूप मस्त वाटत आहे घरामध्ये, सर्वांचं असं मूड एकदम फ्रेश झालेलं आहे आणि घर कसं असं मंगलमय वातावरण झालेलं आहे अगदी घरामध्ये. आणि मला तर खूप छान वाटत आहे. आणि तसेही मला गणपती बाप्पा अगदी लहानपणापासून आवडतातच, पण काही कारणामुळे माझं लग्न झालं तेव्हापासून आम्ही आमच्याकडे बसवत नव्हतो. पण नंतर मग आता मुलांची इच्छा होती, माझ्या केदारची इच्छा होती, म्हणून मी गणपती बाप्पा बसवायला सुरुवात केलेली आहे. तर तेव्हापासून आम्ही गणपती बाप्पा तर मस्तपैकी गणपती बाप्पाचे छान असे आगमन झालेले आहे. आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या माझ्या व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर बघा आता मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शुभेच्छा दिल्याच नाही आणि आज देत आहे, तर त्याबद्दल सर्वात अगोदर सॉरी. आणि त्यानंतर आज आहे ऋषीपंचमी, तर ऋषीपंचमीच्या पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि तुमचे हे 10 दिवस खूप मंगलमय आणि खूप छान जावो. आणि गणपती बाप्पाचे सर्वांनी छान छान मस्तपैकी मोदक खा आणि मस्तपैकी 10ही दिवस छान एन्जॉय करा. गणपती बाप्पा आपल्या घरी आलेले आहे आणि घरातलं वातावरण मस्तपैकी प्रसन्न ठेवा. तर चला तर आता मी माझं जे रुटीन आहे गणपती बसले त्या दिवसचं ते मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. चला तर मग बघूया.
तर मग दिशाने छान अशी मस्त तयारी करून घेतली होती गणपती बाप्पाच्या आगमनाची. मस्तपैकी मी तिला सांगत होती की असं कर तसं कर म्हणून ती ते सर्व करत होती. आणि मुलांकडून ह्या सर्व गोष्टी करून घ्यायलाच पाहिजे, कारण त्यांनासुद्धा आपल्या ज्या परंपरा आहेत, संस्कृती आहे ते सर्व समजायला पाहिजे, म्हणून त्यांच्याकडून मी ह्या सर्व गोष्टी करून घेत असते. तर मग दिशाने मस्तपैकी गणपती बाप्पाच्या स्थापनेची सर्व तयारी दिशा, गौरी, केदार यांनी सर्वांनी करून घेतली. त्यानंतर केदार आणि त्याचे बाबा गेलेले आहेत गणपती बाप्पाला आणायला घरी. तर तोपर्यंत सर्व रेडी झालेलं होतं मस्तपैकी. आता इथे वाट पाहत आहे सर्वजण गाणे लावून गणपती बाप्पाची आणि स्वामिनी करत आहे डान्स गणपती बाप्पाच्या गाण्यावर. तर इथे कॉपीराईट येते म्हणून मी इथे काही गाण्याचा आवाज घेतलेला नाही आहे, पण गणपतीचे गाणे जसे लागले तसे खूप छान डान्स करत होती गौरी आपली स्वामिनी. तर मस्तपैकी तिचा डान्स बघा आणि गणपती बाप्पाच्या येण्याची वाट बघा. तर बघा इथे आता आम्ही गौरी वगैरे जी पेरली होती ती पण खूप छान निघाली होती. मस्तपैकी रेडीमेड रांगोळीचा साचा वगैरे पण बनवला होता. छान अशी लाइटिंग आणली, लाइटिंग लावली आणि आरती वगैरे काढून. तर मस्तपैकी असं छान उंबरठ्याला पण गुलालाचं लेपन केलं आणि छान दोन्ही बाजूने लावलेले आहेत दिवे. मस्तपैकी मस्त असं छान आपलं गणपतीच्या आगमनाची मस्तपैकी तयारी झालेली आहे बघा, अगदी साध्या सुध्या पद्धतीने. हां, जाय.
काय करू आता?
इथे इथे इथे. हां, सर गौरी.
दीदी, क्या करना पड़ता है तुझे?
आता टिक्का लावू.
हा, टिक्का लाव त्याला. ते गणपतीच्या याच्यावरचा कापड काढून, कपडा काढ. आता इथे आलेले आहेत गणपती बाप्पा, सर्वांचे लाडके आपले गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तर चला मस्तपैकी छान आता गणपती बाप्पाचं स्वागत करत आहे दिशा आणि गौरी. या दोघींनी पण मस्तपैकी गणपती बाप्पाचं स्वागत करून घेतलं आहे इथे. गणपती बाप्पाचं दारामध्ये आल्यानंतर बघा किती छान केदार मस्तपैकी छान रेडी झाला होता आणि कुर्ता टोपी वगैरे घालून गणपती बाप्पाला घ्यायला गेला होता त्याच्या बाबांसोबत. तर मग घेऊन आले आणि बघा दिशाला मी जसं जसं सांगत होती तसतशी छान अगदी तिच्या याने ती करत होती गणपती बाप्पाचं स्वागत मी तिला सांगितल्याप्रमाणे. तर तिने केदारचे मस्तपैकी पाय धुतले, केदारला टिक्का लावला, औक्षवण केलं आणि गणपती बाप्पाला पण पाणी घास कुटका ओवाळून टाकला आणि गणपती बाप्पाचं स्वागत केलं. तर मस्तपैकी बघा आता तिला जसं आपण मुलांना सांगतो ना तसं तसे मुलं करत असतात. तर त्यामुळे सर्वात आधी तर मी म्हणेल की मुलांना पण आपण या गोष्टी प्रत्येक गोष्टी शिकवायला पाहिजे आणि त्यांच्याकडून करून घ्यायला पाहिजे. तर आता बघा आता गणपती बाप्पा घरामध्ये आलेले आहे. तर सर्वात आधी गणपती बाप्पाची जी सुपारी आहे तर त्या सुपारीचं मी दिशाला पंचामृतने स्नान वगैरे करून घ्यायला लावलं आणि पूजा करायला लावली. म्हणजे आपण गणपतीच्या सुपारीची स्थापना केल्यानंतर आपण गणपती बाप्पाची पण स्थापना करणार आहोत अगदी 10 दिवसांसाठी. तर पंचामृत वगैरे पाणी जसजसं मी सांगितलं होतं तसतसं मुलांनी सर्व गोष्टी तयार केल्या होत्या इथे. त्यांना <clears throat> सोयीस्कर पडेल असं मी त्यांच्या पद्धतीने त्यांना सांगितलं होतं. तर इथे आता बघा गणपती बाप्पाला आंघोळ घालत आहे दिशा. आणि कसं आहे, आपण मातीच्या गणपतीची पंचामृतांनी पाण्याने स्नान नाही करू शकत, तर मग स्थापना करण्यासाठी आधी आपण गणपतीच्या सुपारीची आपण ही सर्व पूजा विधीप्रमाणे करून घ्यायला पाहिजे. तर मग इथे दिशा पूजा करत आहे आणि मी जसं जसं सांगत आहे तस तशी ती करत आहे. तुम्हाला आता ती बोलताना दिसत आहे, पण मी तिला सांगितलं होतं की ओम गणगणपतीचा जाप कर म्हणून. ती तशाच प्रकारे जापसुद्धा करत होती आणि गणपती बाप्पाला स्नान पण घालत होती. तर
पैसे काढते. ते घे ना, ते घे ना, रुमालीत पुसाले पैसे. हो.
मोरया.
हळू बसव चांगला. मागं घे थोडासा.
थोडंसं मागे न घेतो.
हां, बस. बसले बरोबर? गणपती गजानन महाराज की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जय. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती.
तर मग आता इथेच मी माझ्या आजच्या व्हिडिओचा एंड करते आणि माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.